राज्य सरकारनं अर्थसंकल्पात अन्न सुरक्षेसाठी विशेष तरतूद करावी, शिधापत्रिकाधारकांना पैसे नको धान्य द्या अशा मागण्या अखिल भारतीय जनवादी महिला संघटनेनं केल्या आहेत. या मागण्यांसाठी संघटनेनं इचलकरंजी प्रांत कार्यालयावर मोर्चा काढून ठिय्या आंदोलन केलं. वाढत्या महागाईमुळे कष्टकऱ्यांना जगणं अवघड झालं. शिक्षणाच्या समान संधी, समान कामाला समान वेतन, सार्वजनिक आरोग्य व्यवस्थेचं सक्षमीकरण, महिला सुरक्षा अशा प्रश्नांकडे सरकार लक्ष देत नाही. शिवाय महाराष्ट्रातील पासष्ट हजार सरकारी शाळांच्या खाजगीकरणाचा निर्णय झालाय. दुसरीकडे बेरोजगारीचं प्रमाण वाढतंय. त्यामुळं अखिल भारतीय जनवादी महिला संघटनेनं इचलकरंजीतील प्रांत कार्यालयावर मोर्चा काढला. शिधापत्रिकाधारकांना पैसे नको तर धान्य द्या, अर्थसंकल्पात अन्न सुरक्षेसाठी विशेष तरतूद करा, महिला अत्याचाराविरोधात कडक कायदा करा, विधवा निराधार वयोवृद्धांच्या अनुदानात वाढ करा अशा मागण्या करण्यात आल्या. त्यासाठी निघालेल्या मोर्चातून केंद्र आणि राज्य शासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. मागण्यांबाबत सकारात्मक निर्णय होईपर्यंत आंदोलनाची तीव्रता वाढवण्याचा निर्धार संघटनेच्या सचिव प्राची हातिवलेकर, उपाध्यक्षा रेहाना शेख यांनी व्यक्त केला. या आंदोलनात चंद्रकला मगदूम, मुमताज हैदर, वर्षा लठ्ठे, अक्काताई तेली, पार्वती म्हेत्रे, भरमा कांबळे यांच्यासह महिला सहभागी होत्या.